नमस्कार, सुप्रभात. कसे आहात सगळे? मजेत ना? माझं नाव श्वेता. मी तुम्हाला माझं सकाळचं रुटीन शेअर करणार आहे. मी एक गृहिणी आहे आणि प्रत्येक गृहिणीचं सकाळचं रुटीन वेगवेगळं असतं. तर चला बघूयात माझं सकाळचं रुटीन काय असतं. तर सकाळचं वातावरण माझ्यासाठी एकदम खास आणि एकदम शांत असतं. सकाळी उठल्याबरोबर एक ग्लास गरम पाणी पिल्यानंतर मी अभ्यास करायला बसते. ह्या पहाटेच्या वातावरणात अभ्यासासाठी काळ खूप चांगला आहे आणि मी ह्याच्यामध्ये एक तासभर तरी अभ्यास करते. अभ्यास झाल्यानंतर आंघोळ करते आणि आंघोळ झाल्यानंतर देवपूजा करून थोड्या वेळ बाहेरच्या वातावरणात येऊन बसते. हे सकाळचं वातावरण एवढं भारी असते ना, म्हणजे एकदम नॅचरल लाईट, नॅचरल एकदम गार हवा, एकदम भारी वाटतं. गावाकडे असले की कसं असतं ना, दारासमोर गुरे आणि कोंबड्या वगैरे असतात, त्यांना असं खायला काहीतरी तांदूळ वगैरे ज्वारी टाकायची, नंतर गाईला चारा ते टाकायचा, दूध काढायचं, ह्या सगळ्या गोष्टी फक्त गावाकडंच होऊ शकतात. आणि ह्या गोष्टी करायला म्हणजे खूप भारी वाटतं. सकाळच्या एकदम अशा फ्रेश हवेत, असं एकदम ताज्या ताज्या वातावरणामध्ये असं कोंबड्यांना खायला द्यायचं, गाईला चारा टाकायचा. आणि म्हणजे गृहिणी असल्यामुळं तर मला हे म्हणजे अजूनच आवडतं. कशाचं टेन्शन नाही, काय नाही, रोजची लाईफ आपली मनसोक्त जगायचं, करायचं, एकदम असं भारी वाटतं. आता आतमध्ये किचनमध्ये जायचं आणि गरमागरम एक कप कडक चहा बनवायचा. बाहेर पोर्चमध्ये येऊन चहा पीत थंड थंड वातावरणामध्ये गरम गरम चहा आणि बिस्किटचा पुडा खायला खूप मजा येते. मी पण त्या चहाप्रेमीमधलीच एक आहे. मला पण आंघोळ केल्यानंतर पहिला गरम गरम कडक एक कप चहा आणि बिस्किट लागतं. हे माझं कंपल्सरी रुटीन आहे. चहा पिऊन झाल्यानंतर आता मी किचनमध्ये जाऊन नाश्त्याची तयारी करते. आज मी पोहे बनवणार असं ठरवले आणि नाश्त्याच्या टाईमलाच फक्त घरातले सर्व लोक एकसाथ असतात आणि आम्ही सर्वजण मिळून नाश्ता करतो. दिवसभराचं प्लॅनिंग करतो, काय करायचं काय नाही, कारण दुपारच्या जेवणाला कोणी रानात असतं, कोणी घरी असतं. नाश्त्याला सर्वांनी मिळून बसून नाश्ता करायचा, एकत्र संवाद साधायचा. हा माझ्या फॅमिलीसाठी म्हणजे एकदम हा सकाळचा नाश्ता म्हणजे आमचा गप्पा टप्पांचा वेळ असतो. हा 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 गरमागरम पोहे तयार आहेत. नुकताच आमच्या घरी एक कृष्ण जन्माला आलेला आहे आणि आमची आजी सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये बाळाला घेऊन बसली आहे. आता सर्वजण आम्ही बाहेरच्या कट्ट्यावरती बसून नाश्ता करतोय. मी सर्वांना नाश्ता दिला, आता मी नाश्ता घेणार. ही माझी छोटीशी मुलगी प्रिन्सी, ती मोबाईल मागते. मी शूट करते पण तिला मोबाईल पाहिजे. तिला चारत, तिला नादी लावत लावत आपण पण सकाळच्या नाश्त्याचा आस्वाद घ्यायचा. आम्हाला सगळ्यांना बाहेर कट्ट्यावर बसायला भरपूर आवडतं.
Good girl,
आम्ही घरामध्ये खूप कमी आणि पोर्चमध्ये तर बसतो, नाही तर कट्ट्यावर तर बसतो.
good girl.
तर आजपासून आमच्या इकडे दिवस पाळीची लाईट सुरू झालेली आहे. त्याच्यामुळे सकाळ सकाळ 8 वाजता लाईट आली आणि सासऱ्यांनी मोटर चालू केली आहे. हे बघा प्रिन्सी, तिला म्हणजे इतकं तिला लक्ष ठेवावं लागतं, ते गाईच्या जवळ जाते, तिला अजून कळत नाही कसं असतं काय. तिला पाणी दिसलं की दुसरं काही सुचत नाही, लगेचच गेली पाण्यामध्ये खेळायला. जेव्हा सकाळची लाईट असते ना तेव्हा प्रिन्सीचं हे प्रत्येक वेळेसच आहे, ती लगेचच पाटाच्या पाण्यात जाते आणि खेळत बसते. थोड्या वेळ प्रिन्सीसोबत खेळल्यानंतर आता मी किचनमध्ये येते आणि गावाकडे असलं की कसं असतं ना, सकाळ सकाळ लवकर जेवण बनवायचं, कारण की घरातल्यांना रानामध्ये जायचं असतं, तिथे जाऊन काम करायचं असतं. त्याच्यामुळे इथं आता मी भाजी बनवायला घेतली आणि मी गरमागरम मुगेची उसळीची भाजी बनवली आहे. भाजी बनवून झाल्यानंतर आता मी एका साईडला भाकरी बनवायला घेते. गावाकडचे सर्रास सर्व लोक भाकरीच फक्त खातात. आता भाकरी बनवून झाल्या आणि मिस्टरांचा डब्बा भरला आणि मी मिस्टरांना डब्बा देऊन बाय बोलली. आणि आता इथे बघा आमची प्रिन्सिपल पप्पाला बोलते, बाय पप्पा, बाय पप्पा. पप्पा कुठे चाललेला असेल की बाय पप्पा चॉकलेट आणा. आणि आता मिस्टरांना डब्बा देणं हे माझं एक पहिलं मेन टार्गेट असतं सकाळचं. त्यांना डब्बा दिला की आता मी प्रिन्सीसाठी खाऊ बनवते, तिला खाऊ वगैरे चालते आणि हे असंच माझं सकाळचं रुटीन रोजचं चालू राहतं.
तुम्ही माझ्या चॅनलपर्यंत पोहोचलात, माझा व्लॉग बघितला, त्याच्याबद्दल मी तुमचं खूप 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 आभार मानते. Thank you so much. आणि असंच माझ्यासाठी जर तुम्हाला कनेक्ट राहायचं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी प्रत्येक 2-3 दिवसानंतर असाच माझ्या फॅमिलीसोबतचे माझे क्षण तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. तुम्ही जर माझ्यासोबत, मी एक गृहिणी आहे, तुम्ही जर माझ्यासोबत तुमचं जर सकाळचं रुटीन असेल माझ्याशी तुम्ही कनेक्ट करू शकत असाल तर मला तुमच्यासोबत बोलायला, तुमच्यासोबत कमेंटमध्ये बोलायला करायला मला खूप आवडेल. त्यामुळे माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि thank you so much. Bye. <laughs>